दुधगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे कागल तालुक्यातील सुळकुड गावचा संपर्क तुटलाय. दरम्यान दुधगंगा नदीतील सुमारे 700 मीटर पुराच्या पाण्यात जाऊन गावातील केबल पूर्ववत सुरू ठेवण्याचं काम कागल इथल्या सिद्धिविनायक केबल नेटवर्कमधील कर्मचाऱ्यांनी केलंय. Kolhapur जिल्ह्यात गेल्या 8-10 दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नद्यांना mahapur आल्यानं काही गावांचा संपर्क तुटलाय. कागल तालुक्यातील सुळकुड गावाला दुधगंगा नदीच्या पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. कसबा सांगाव सुळकुड रस्त्यावर पुराचं पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे कोगनोळी गावातून सुळकुडला ये जा करावी लागतीये. सुळकुड गावात सिद्धिविनायक केबल नेटवर्कची केबल गेली आहे. दुधगंगा नदीपात्रावरून ही केबल गावात नेण्यात आली आहे. शनिवारी सकाळी नदीपात्रातील ही केबल तुटली. अंजुम मुजावर, प्रमोद घाटगे, ओंकार पाटील, किशोर माळी, सतीश मुगळे यांनी 700 मीटर पुराच्या पाण्यात जाऊन तुटलेली केबल जोडण्याचं काम केलंय. सुमारे 4 तासाहून अधिक काळ या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यात थांबून केबल जोडण्याचं काम केलंय. या कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य तत्परतेचं कौतुक होत आहे.